नमस्कार मित्रांनो, मी Arjun Dangat तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री योजनादूत या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी नुकताच जी आर प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी हा जो जी आर प्रसिद्ध करण्यात आला यामध्ये काय काय सांगण्यात आलं ते आपण पाहूया. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता व नाविन्यता विभागाने मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवण्यास उक्त संदर्भाधीन नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे काय, तर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवायला मान्यता देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक सहा नुसार महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणं व त्यांचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ पोहोचवण्यासाठी पन्नास हजार योजनादूत नेमण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर पन्नास हजार योजनादूतांची नेमणूक राज्य शासन करणार आहे. त्या संदर्भात हा जी आर आहे. योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबतची जबाबदारी माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयात स्पष्ट केल्याप्रमाणे योजनादूतांचं मानधन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाकडून देण्यात येणार आहे. तसंच योजनादूताच्या निवडीचे जे निकष असणार आहेत त्याच्या अटी व शर्ती तयार करण्याबाबतची कार्यवाही देखील माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाकडून करण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी कार्यपद्धती विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णयामध्ये काय काय सांगण्यात आले, तर महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणं व त्यांचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळवण्याच्या दृष्टीनं त्यांना सहाय्य करण्यासाठी पन्नास हजार योजनादूत निवडण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. याबाबतची कार्यपद्धती कशी असणार आहे ती पाहूया. तर महाराष्ट्र शासनाच्या माहिती जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबवला जाणार आहे. राज्यात कार्यरत असलेले प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरिता मुख्यमंत्री योजनादूत जे आहेत ते नेमले जाणार आहेत. आता हे कसे नेमले जाणार आहेत, तर ग्रामीण भागामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागामध्ये पाच हजार लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण पन्नास हजार योजनादूतांची निवड करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री योजनादूताला जे मानधन मिळणार आहे ते किती मिळणार आहे, तर ते दहा हजार रुपये प्रति महिना एवढं मिळणार आहे, जे की रोख मिळणार आहे. प्रवास खर्च सर्व भत्ते त्याच्यामध्ये समावेश असतील, म्हणजेच तुम्हाला दहा हजारपेक्षा जास्त मानधन या ठिकाणी मिळणार नाही. त्यानंतर पुढची अट दिलेली आहे की निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतासोबत सहा महिन्यांचा करार जो आहे तो केला जाणार आहे आणि हा करार कोणत्याही परिस्थितीमध्ये वाढवण्यात येणार नाही. म्हणजे हा जो काही जॉब असणार आहे किंवा हे जे काही तुम्हाला काम दिलं जाणार आहे ते फक्त सहा महिन्यासाठीच दिलं जाणार आहे. त्यानंतर या योजनेसाठी ज्या पात्रता असणार आहेत त्या पात्रता आपण पाहूया. पात्रतेनुसार बघा, वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वयोगटातील उमेदवार असला पाहिजे. त्याचं शिक्षण हे कोणत्याही शाखेचं किमान पदवी त्याच्याकडे असली पाहिजे. त्याला संगणक ज्ञान असणं आवश्यक आहे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणं आवश्यक आहे.
उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे, त्याच्याकडं रहिवासी प्रमाणपत्र देखील असलं पाहिजे. उमेदवाराचं आधार कार्ड असावं व त्याच्या नावाचं बँक खातं त्याला संलग्न असलं पाहिजे. अशा काही प्रकारच्या त्या ठिकाणी पात्रता त्यांनी दिलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला योजनादूत या निवडीसाठी जे कागदपत्र सादर करायचे आहेत ती कोणकोणती आहेत, तर विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज त्या ठिकाणी सादर करायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड तुम्हाला द्यायचं आहे. पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्यादाखल कागदपत्रे किंवा प्रमाणपत्र ते तुम्हाला द्यायचे आहेत. त्यानंतर तुमचा रहिवासी दाखला जो आहे, जो की आपण तहसीलमधून काढतो, तो असला पाहिजे. वैयक्तिक बँक खात्याचा तपशील तुम्हाला द्यावा लागेल. पासपोर्ट साईजचा फोटो देखील तुम्हाला लागणार आहे आणि एक हमीपत्र जे आहे ते ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यामध्ये असणार आहे, ते देखील तुम्हाला द्यायचं आहे. आता या योजनेच्या योजनादूताची नेमणूक प्रक्रिया कशी असणार आहे, तर उमेदवाराच्या नोंदणीची व प्राप्त अर्जाच्या छाननीची प्रक्रिया जी आहे ती माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थामार्फत ऑनलाईनरित्या जी आहे ती पूर्ण करणार आहे. म्हणजे शासन बाहेरची एखाद्या संस्थेला नियुक्ती देऊन तिच्याकडून ही नियुक्ती प्रक्रिया पूर्ण करणार आहे. नंतर ही छाननी जी आहे ती जे काही पात्रतेचे निकष आहेत त्यानुसार करण्यात येईल आणि त्याच्यानुसारच निवड जी आहे ती होणार आहे. ऑनलाईन अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी राज्यातील जिल्ह्यात जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल विकास रोजगार व रो जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधी यांच्या समन्वयानं प्राप्त अर्जाशी संबंधित उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी करतील. त्याच्यामध्ये उमेदवाराची शैक्षणिक व वयोमर्यादेविषयक मूळ कागदपत्र जे आहे ती तपासण्यात येतील. आता मूळ म्हटले काय म्हणजे काय, तर तुमचा मूळ रिझल्ट जो असेल आणि टी सी टी सीनुसार वय तपासलं जाईल. त्यानंतर प्रत्येक उमेदवाराबरोबर सहा महिन्याचा करार जो आहे तो करण्यात येणार आहे आणि कराराचा कालावधी कोणत्याही परिस्थितीमध्ये वाढवला जाणार नाही. आता जिल्हा माहिती अधिकारी वरीलप्रमाणे शासकीय योजनांच्या माहिती संदर्भात पात्र उमेदवाराचे समुपदेशन व निर्देशन करणार आहेत. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर मुख्यमंत्री योजनादूत या कार्यक्रमाच्या अंतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही, हा एक पॉईंट या ठिकाणी महत्त्वाचा आहे. म्हणजेच या नेमणुकीच्या आधारे भविष्यामध्ये शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही, याबाबतचं हमीपत्र तुमच्याकडून घेतलं जाणार आहे. म्हणजे ज्यांची निवड होईल त्यांच्याकडून ते घेत घेण्यात येणार आहे. आता निवड झालेल्या योजनादूताची कामं काय असणार आहेत, तर सरळ सरळ आहे, त्या योजनादूताला तेवढंच काम आहे की जे शासकीय योजना असतील त्याची माहिती तुम्हाला जे काही क्षेत्र दिलं जाईल त्या लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. मग त्या संदर्भात या ठिकाणी काही माहिती दिलेली आहे.
आता योजनादूत कार्यक्रमाच्या संचालनासाठी बाह्य संस्थामार्फत जी काही कामं करायची आहेत त्यामध्ये काय काय आहे, तर उमेदवारांची ऑनलाईन नोंदणी ती संस्था करेल. त्यानंतर प्राप्त अर्जांची आणि त्याच्यासोबत जे काही कागदपत्र असतील तर ते सगळं उपलब्ध करून देणार आहेत ते जिल्हा माहिती अधिकाऱ्याला. त्यानंतर निवडण्यात आलेले जे काही योजनादूत असतील त्यांना जिल्हा माहिती अधिकारी यांच्या समन्वयानं समुपदेशन, निर्देशन, कामकाजाचं वाटप ह्या सगळ्या गोष्टीचं नियंत्रण करण्याचं काम जे आहे ती ही बाह्य संस्था करेल. योजनादूतांना कामाचं वाटप झाल्यानंतर त्यांच्या दैनंदिन उपस्थितीबाबतचा ऑनलाईन पद्धतीने अहवाल घेणे, मुख्यालय स्तरावरील उपसंचालक किंवा नोडल ऑफिसर यांना याबाबत आवश्यक असेल तेव्हा माहिती देणं, तसंच उपस्थितीबाबतचा व अन्य बाबींचा साप्ताहिक अहवाल त्यांना सादर करणं या गोष्टी त्या संस्थेला कराव्या लागणार आहेत. त्यानंतर योजनादूतांनी प्रत्येक दिवशी केलेल्या कामाचा ऑनलाईन अहवाल या ठिकाणी घेतला जाणार आहे. त्यानंतर सदरचा अहवाल जिल्हा माहिती अधिकारी व नोडल ऑफिसर माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांना तो पाठवला जाणार आहे. योजनादूताच्या मानधनाची देयके तयार करून जिल्हा माहिती अधिकारी यांना सादर करणं, त्या व्यतिरिक्त अन्य प्रशासकीय बाबी सादर करणं देखील आवश्यक आहे. तर योजनादूत या कार्यक्रमाचं परिचालन बाह्य संस्थामार्फत करण्याकरिता त्यांची नेमणूक करण्याची कार्यवाही माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांनी शासनानं वेळोवेळी जे शासन निर्णयाद्वारे विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार करावी. त्यानुसार बाह्य संस्थेमार्फत करायचे सर्व प्रकारचं तांत्रिक कामकाज, उमेदवाराचं समुपदेशन व निर्देशन, उमेदवारांनी प्रत्यक्ष करायचं काम, उमेदवारांना मानधन देण्याची कार्यपद्धती इत्यादी बाबत माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाकडून स्वतंत्रपणे निकष तयार करण्यात येणार आहेत. आता मुख्यमंत्री योजनादूतांना द्यायचं मानधन व त्याच्याकरिता करायच्या अर्थसंकल्पीय तरतुदीबाबत इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी पन्नास हजार योजनादूतांकरिता प्रति महिना दहा हजार रुपये याप्रमाणे सहा महिन्याकरिता तीनशे कोटी रुपयांची तरतूद जी आहे ती करण्यात येणार आहे किंवा त्याच्यासाठी खर्च केला जाणार आहे. या संदर्भातील नऊ जुलैचा जो काही शासन निर्णय आहे त्यानुसारची इथं माहिती आहे. पुढे तुम्हाला सांगितलेलं की पगार कधीपर्यंत मिळणार आहे, तुमचं मानधन जे आहे तर संबंधित उमेदवाराचं मानधन जे आहे ते प्रत्येक महिन्याच्या दोन तारखेपर्यंत जे आहे ते त्याच्या हातामध्ये येईल की तो कार्यपद्धती ती पार पडेल. तर अशा प्रकारे या योजनेसंदर्भात अपडेट आलेली आहे. आता याचा ऑनलाईन अर्ज जे आहे ते कधी सुरू होणार आहेत आणि कोणत्या साईटवरती किंवा कोणत्या संस्थेला ते दिले जाणारे कॉन्ट्रॅक्ट ते त्याबाबत अजूनही काही माहिती दिलेली नाही आहे. तर माहिती कशी वाटली याबाबत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच तुमच्या मित्रासोबत देखील ही माहिती शेअर करायला विसरू नका.